घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
सातारा शहरातील बसप्पा पेठ करंजे परिसरात एका युवकाने शालेय मुलीवर एकतर्फी प्रेमातून गळ्याला चाकू लावून हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. शेजारील लोकांनी युवकाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो युवक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याच्या हातात चाकू असल्याने व युवतीच्या जीवास धोका असल्याचे ओळखून सातारा शहर पोलीस ठाण्याचे गोपनीय अंमलदार सागर निकम तसेच स्थानिक युवक धीरज मोरे, उमेश आडागळे, अमोल इंगळे यांनी प्रसंगावधान राखत त्या हल्लेखोर युवकाचे लक्ष विचलित करून एकाने पाठीमागे जाऊन शिताफीने ताब्यात घेतले. त्यानंतर संतप्त जमावाने त्या युवकास चोप दिला आणि त्याला शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिले. या युवकाकडून यापूर्वी देखील पीडित मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न झाला होता. सध्या युवकाला शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
तिला बाहेर काढा, तिला बाहेर काढा, तिला घ्या बाजूला. आता मेला तो. तिला घरी घेऊन जावं पहिलं.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगल प्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.